या बगाड यात्रेला आज आपण आलेलो आहे. शुक्रवारी रात्री म्हणजे नऊ वाजता आपण पुण्यातून निघालो.
ए सांच्या लाव खांदा चल.
shiv trekkers, गोष्ट एका प्रवासाची.
नमस्कार मित्रांनो, शिव ट्रेकर्समध्ये पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत. आता आता शिमगा झालेला आहे, म्हणजे होळी झालेली आहे आणि होळी झाल्यानंतर पाच दिवसांनी साताऱ्यामध्ये एक मोठी यात्रा असते. ती महाराष्ट्रामध्ये तर नाही तर म्हणजे महाराष्ट्रामध्ये तर आहेच, पण भारतामध्ये सर्वात मोठी Bagad Yatra ही प्रसिद्ध असते. आणि या बगाड यात्रेला आज आपण आलेलो आहे. शुक्रवारी रात्री म्हणजे नऊ वाजता आपण पुण्यातून निघालो. हो हो आणि या ठिकाणी आपण बावधन ह्या गावामध्ये रात्री पोहोचलो होतो. या ठिकाणी रात्री छबिना उत्सव चालू होता. तर छबिनाचा उत्सवचा हा आपण काय फुटेज घेऊन आत्ता आपण ओझर्डे गावाच्या जवळ आलेलो आहे. ओझर्डे गावाच्या जवळ ही एक नदी आहे. या नदीच्या किनारी एक सोमेश्वर मंदिर मंदिर आहे. या ठिकाणी हे बगाड या ठिकाणी येणार आहे. या ठिकाणी लोकांची जेवणाची सोय केलेली आहे आणि ह्या ठिकाणापासूनच बगाड यात्रेला खऱ्या अर्थानं सुरुवात होणार आहे. आपण ही सकाळची सात वाजता या ठिकाणी आपण पोहोचलेलो आहे. खरं तर या मैदानात आपण रात्री मुक्काम केला होता. आपल्याबरोबर बामणे सर, रायकर हे दोघंही होते. तर आता आपण वाट बघतोय की त्या बावधान गावातून बगाड कधी ह्या ठिकाणी येईन. या ठिकाणी पूजा झाल्यानंतर या खऱ्या उत्सवाला, या खऱ्या जल्लोषाला ह्या ठिकाणी सुरुवात होणार आहे. खरं तर या ठिकाणी बघू शकता, तुम्हाला दिसत असेल तर बगाड जवळ आलेलं आहे. तर आपण आता लवकर जाऊया त्या दिशेला, कारण बगाड खूप लवकर आलेलं आहे. यावेळेस लवकरच ह्या यात्रेला सुरुवात होणार आहे. म्हटल्याप्रमाणे बामणे सर आहेत आज आपल्याबरोबर, विनोद रायकर आहेत.
तर रायकर सर काय बोलाल आज बगाड उत्सवाला? खरं तर मागच्या वर्षी आपल्याला यायचं होतं, पण आपल्याला टायमिंग माहिती नव्हता, दिवस माहिती नव्हता. काय सांगाल?
खरं तर आपण आपल्या परिसरामध्ये अनेक ठिकाणी आपण गाडी बगाड पाहत असतो. आज साताऱ्यातील या ठिकाणी बावधनचं गाडी बगाड खरं तर प्रसिद्ध असं गाडी बगाड आहे आणि ते पाहण्यासाठी आज आपण या ठिकाणी थेट किल्ले शिवनेरीवरून, जुन्नरवरून या ठिकाणी आलेलो आहोत.
बरं, Satara वाई म्हणजे बावधनचे ना तुम्ही? तर आता या बगाड यायला किती किती वेळ लागेल आणि काय नेहमी काय असतो नेमकी इथला कार्यक्रम?
इथं बगाडायला अजून तर एक अर्धा तास तरी लागेल अजून.
अर्धा तास लागेल.
अर्धा तास लागेल. बगाड आले की बगाडाच्या खाली तर आंघोळ होईल, आंघोळ झाली की आरती वगैरे होईल, पालखींची आरती होते, तिथून मग पुढे मग बगाड चालू होते.
आणि बरं, ओके ओके.
तर जुन्नरवरून थेट आम्ही आज बावधनचं गाडी बगाड पाहण्यासाठी आलेलो आहोत. गेल्या वर्षी ज्यावेळेस आम्ही टी व्हीला टी व्ही चालू केली आणि नागपंचमीच्या रंगपंचमीच्या दिवशी ज्यावेळेस गाडी बगाड पाहिलं तर म्हटलं अरे पुढच्या वर्षी आपल्याला नक्की शंभर टक्के या ठिकाणी गाडी बगाड पाहण्यासाठी जायचं आहे. आणि आज आम्ही या ठिकाणी हे गाडी बगाड पाहण्यासाठी, आपल्या महाराष्ट्राची संस्कृती पाहण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहोत.
सव्वा सात झालेले आहेत आणि आता पालखी आणि बगड हे एकदम जवळ आलेले आहे. ओझर्डे गाव इथून दोन किलोमीटर आहे. ज्या नदीच्या किनारी ह्या बगाडला इथे आंघोळ घातली जाते, ह्या पालखीला इथे पूजा केली जाते ह्या पालखीची, आणि नंतर ह्या जल्लोष ह्या यात्रेला खरा सुरुवात होते. आणि तुम्ही रात्रभर जागले का? छबिना वगैरे नाचून वगैरे, अरे वा, भारी आहे बरं का तुमची यात्रा. आज तुमच्या यात्रेला आलोय आम्ही, चला भेटूया. या ठिकाणी पालखी आलेली आहे. आता ही पालखी नदीच्या किनारी जाणार आहे थेट.
ए सांच्या लाव खांदा चल. भोसले आणि पिसाळ आणि नंतर पुढे.
बर,
अरे बैल लागेल.
बैल बैल इकडनं इकडनं घे, इकडनं घे, इकडनं घे. मित्रा, तुमचा हा बैल काय अं, गाडाचा का कसं काय, कशी तिचा आहे?
बगाडासाठी सांभाळलाय.
बगाडासाठी स्पेशल. किती वयाचा आहे हा?
ह्या अंदाजे
माहिती नाही.
दहा बारा.
दहा बारा वर्षाचा. म्हणजे तुम्ही फक्त ह्या बगाडासाठी याला अं, चांगली देखरेख ठेवली.
हो.
आता हे बगाडाचं आता पुढं जा कुठं जाणार आहे पुढे आता हे बगाड?
आता इथं नदी पैसे जाणार आहे.
नदीपाशी जाणार आहे. टोटल किती बैल आहेत ह्या यात्रेसाठी आता?
हे आता.
एवढे? बाप. ठीक. कोणती? हा का, हे काय करतोय ना, घे ना, डायल करतोच.
आपले आभारी आहे. सुस्वागतम. दोनशे रुपयाची देणगी आली आहे. बावधन ग्रामस्थ मंडळ बावधन आपले आभारी आहे. पाच हजार रुपयाची देणगी आलेली आहे. मोहन दाजी. रस्त्यावरील वाहने बाजूला काढा. उजव्या बाजूला ट्रॉलीच्या.
शंभर रुपये देणगी आले. बापूराव जगताप यांच्याकडून शंभर रुपये देणगी आले.